शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सकाळ सकाळची वेळ होती, स्वयंपाक वगैरे माझं चाललं होतं करायचं आणि पाणी आलं होतं. तर म्हणलं आता झाडांना पाणी मारायचं, सडा टाकायचा, ही सगळी कामं. मग म्हणलं आता तेवढं तुम्ही करा, मला काम होतं. तर अचानक ह्यांनी म्हणले की पंढरपूरला जायचं आहे. तर मग त्यामुळं मी आपलं रोजच्या प्रमाणात आवरत होते. थोडं बाहेर जायचं म्हटलं की आपण लवकर उठून आवरतो ना. तर मला आदल्या दिवशी काय सांगितलं नाही, त्यामुळं मग मी बिनधास्त होते. तर गहू दळायचे होते त्यात आणखीन, तर गहू दळायला गिरणीमध्ये टाकलेले होते. लाईटचं वगैरे जातं म्हणलं गहू पण दळावेत आणि बाकीची कामं, स्वयंपाक, कपडे धुवायची, हे सगळं आवरायचं होतं. आणि कपडे पण मी आज मशीनला नेमकी लावली नाहीत, तर हातानंच धुवून टाकली होती कपडेसुद्धा. आणि स्वयंपाक आवरला. तर भाजी ना स्वच्छ अशी धुवून घेतली. चिरायची चिरणार आहे की थांब मी तर आता चिरून घेते आणि मग करायची. ती दी बाई अशी चिरून घेऊन ना कणिक मळली आहे इथं भाजी करायला लागली मी. आता चपात्या घेते करून. तर ना पाणी पण आले, अजून पाणी भरून झालेलं नाही आहे. तर लागली मी आता स्वयंपाक करायला. तर म्हणलं पटकन स्वयंपाक आवरूया, थोडंसं बाहेर जायचं होतं. तर आता पटापटा स्वयंपाक आवरते. तर चला असं तयार झालोय आम्ही आणि बाहेर चाललोय. तर जेवण वगैरे झालं, बाय. तर सगळी कामं आवरून निघायला बारा वाजले होते आणि आम्ही पंढरपुरामध्ये आलो बघा. तर नेहमीप्रमाणे पंढरपूरमध्ये गर्दी होती. आणखीन काय काय कामं करायची होती, थोडंसं मोबाईलचे साहित्य वगैरे लागतं ना घ्यायला यांना, तर ते घ्यायचं होतं. तर माझ्या मोबाईलला कव्हर बघत होते मी. तर काय कव्हर दोन तीन त्यातले आवडले तर मग सगळेच घेतले मी. जुना काढला आणि नवीन जो घेतला होता तो लगेच मोबाईलला मी घातला होता. आणि नंतर आपल्या विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी निघालो होतो. तर तिकडे मुखदर्शन घेतलं गर्दी असल्यामुळे, आणि अगोदर म्हणजे वेळ झालेला होता अगोदरच, आणि परत जायची परत घरी घाई अजून. मग म्हटलं चला मुखदर्शन घेऊया. अनुला पण इकडं तिकडं थोडंसं काहीतरी घ्यायचं होतं, तर बघितलं इकडं तिकडं काय काय मला ही कंडे वगैरे घ्यायचे होते, तर थोडंसं ते घेतलं. अनुला एक दोन खेळणं काहीतरी घेतलं. आणि तर विठ्ठल रुक्मिणीची जी छोटीशी मूर्ती असते ना, ती बरेच दिवस झालं मी घ्यायची म्हणत होते, तर ती बघत होतो कुठं आहे म्हणून. तर बऱ्याच ठिकाणी होत्या त्या मूर्त्या, पण अशी छान बघून एक मग घेतली नंतर फायनल.
आणि इथे बघा विठ्ठल रुक्मिणीच्या, आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अशा मोठ्या मोठ्या मूर्ती खूप छान छान अशा होत्या आणि छोट्या पण मूर्ती होत्या. तर तिथेही भरपूर अशा बघितल्या, पण घेतल्या दुसरीकडेच आम्ही घेतल्या. आणि खूप छान अशा बघा किती छान मूर्त्या त्यांनी सगळ्या ठेवलेल्या होत्या. आणि इथं मी ना कंडे घ्यायला लागले होते, तर माझ्यासाठीच फक्त मी घेतले होते इथं कंडे. आणि बघितले भरपूर, मात्र एकच घेतला, तर एकच मला पसंत पडला, मग मी तोच घेतला होता.
तर दर्शनासाठी ना खूप अशी रांग होती. तर मग इथूनच आम्ही मुखदर्शन नंतर तिथून ना संत श्री शिरोमणी नरहरी महाराज यांच्या मठामध्ये आलो होतो. तर तिथंही खूप छान असं दर्शन झालं. तिथं शांतता एकदम होती आणि खूप छान वाटलं तिथं. अगदी मन प्रसन्न झालं. अगदी बसलो थोडा वेळ, छान दर्शन झालं तिथं. आणि नंतर इकडं कालिका देवीची सुद्धा मूर्ती होती, तिथंही दर्शन झालं. नंतर मग गजानन महाराजांचा जो मठ आहे ना तर तिथे आलो होतो. तिथेही खूप छान असं होतं. तर स्वच्छता तर इतकी होती की बापरे, गर्दी होती तिथंसुद्धा. प्रत्येकजण फोटो का शूट करत होते तिथं. आम्ही थोडे फोटो वगैरे घेतले, पण मंदिरामध्ये आतमध्ये मात्र फोटो किंवा व्हिडिओसाठी बंदी होती, त्यामुळे अजिबात तिथं काय केलं नाही. बाहेरच फक्त फोटो वगैरे घेतले होते. तर राम मंदिर पण तिकडं होतं, छान होतं ते पण. आणि गजानन महाराजांचं सुद्धा होतं. तर शेगावला तर मला कधी जाणं अजून तर झालेलं नाही आहे. गजानन महाराजांची पारायणं मी भरपूर अशी केलेली आहेत अगोदर, पण असं मठात जाऊन त्यांच्या दर्शन कधीच मला झालेलं नव्हतं. आणि एरवी पण पंढरपूरला जाते, पण मात्र कधी दर्शन असं तिथं जायचा योग आलाच नव्हता. काल मात्र गेलो तिथं आणि दर्शन छान झालं गजानन महाराजांचं. आपण कुठल्या देवाचं करतो आणि मग तिथं कधी जाण्याचा योग म्हणजे आला तर छान वाटलं मला ते. पारायण मी आत्ता केलेले नाही आहेत, अगोदर केलेले आहेत, म्हणजे लग्नाच्या पण अगोदर भरपूर करत होते मी पारायण. विनायक चतुर्थीला वगैरे ना गजानन महाराजांची पारायणं. आणि त्यांना प्रसादसुद्धा अगदी साधा असतो, तर पिठलं भाकरी आणखीन मिरची आणि कांदा असा त्यांचा नैवेद्यसुद्धा असतो. तर खूप छान होतं तिथं. तिथंही भरपूर वेळ गेला आमचा, दर्शन छान झालं.
आणि अनुला इथे मांजर दिसलं. अनुला मांजर खूप आवडतं. तर मांजर दिसलं म्हणल्यावर ती काय ग बसते होय, त्याला लागली ती हात लावायला. ते शांत बसलं होतं, मात्र ते घाबरून गेलं नाही आणि काय नाही. आणि इथं बघा आपली राधाकृष्णाची खूप छान मोठी अशी मूर्ती होती. तिथेही थोडा फोटो वगैरे तिथेही झाला आमचा.
पंढरपूरमध्ये गजानन महाराजांचा जो मठ आहे ना तिथं आम्ही आलोय आणि किती छान परिसर आहे आजूबाजूला आणि स्वच्छता तर इतकी आहे ना की बस. आणि हे बघा हिरवीगार असं ना सगळी झाडे सगळीकडे छान असं आहे. आणू लागली खेळायला. तर दर्शन झालं आमचं मठामध्ये, गजानन महाराजांचं पण दर्शन घेतलं आणि राम मंदिरातलं पण दर्शन घेतलं. आणि आता बाहेर इथं आम्ही आलोय. तर आणू पण लागले खेळायला, म्हणलं बाहेर थोडा वेळ आपलं थांबू. आणि राधाकृष्णाची इथं मूर्ती, तिथेही दर्शन झालं. खूप छान अशी राधाकृष्णाची मूर्ती होती.
आणि निघताना इथे ना थोडासा चहा घेतला.
तर पाच साडेपाच वाजले आम्हाला पंढरपुरात यायला आणि इतका कंटाळा आला ना दिवसभर इकडं तिकडं हे करून सगळीकडं. तर अनुला खेळणं आणले ना म्हणून आणू दाखवायला लागल्या. तर विठ्ठलाची मूर्ती पण आणली तर ना परत मी आता ती दाखवते. आणि अनुला खेळणं थोडंफार काहीतरी असं साहित्य आणलं होतं. आणि दिवसभर ना गाडीवरून उतरायचं आणि चढायचं आणि फिरवून कंटाळा आल्यासारखं झालं. तर सकाळच्या चपात्या वगैरे केलेलं आहे तसंच. आ काय आणू बघा चांगली लागली आता खेळायला.
नदीकडे पण जायला पाहिजे होतं.